शेवटी स्वप्न दाखवणं आणि स्वप्न पूर्ण करणं हा माझा स्वभाव राहिलेला आहे. मी जे स्वप्न पाहतो ते पूर्ण करतोच. मला अजून दाऱ्याघाट चालू करायचा आहे, ते पण ह्याच वेळेला करायचं आहे, कुठल्याही परिस्थितीत हाव. आणि काही झालं तर आपल्याला पर्यटनचा टक्का वाढवायचा आहे. ओझरच्या आपण नौका नाही स्पीड बोटीचं काम आता आपण चालू घेणार आहे. मी आता त्याविषयी बैठक लावली, त्याच्यामध्ये आदरणीय मंत्री महोदयांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी परवानगी देण्याचं सिग्नल दिलेलं आहे. आणि आपल्यासाठी अतिशय पर्यटक वाढीसाठी फार जमेची बाजू आहे. जो येडगावचा जो पाठीमागचा जो आपण म्हणतो ना बॅकवॉटर, त्या बॅकवॉटरच्या जलाशयामध्ये थोडी अडचण होती. तिथे एक पॉवर प्लांट आहे, ते थोडंसं त्याच्यामुळे थोडी अडचण झाली होती काही दिवस, पण ती सुद्धा आता आम्ही सॉल्व्ह केलेली आहे. त्यामुळे लवकरच सगळ्या गोष्टी आपल्याला नाविन्य आणि नवीन पूर्णाने पाहायला मिळतील. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे करायच्या आहेत. बिबट सफारी हा आपला अजेंडा आहे आणि तो आला, बिबट एकदा आला की आज दर तुम्हाला मी जास्त सांगत नाही, पण एक सांगतो माझ्या सर्व शेतकरी वर्गांना, जुन्नर तालुक्याची आर्थिक परिस्थिती ही दुपटीने तिपटीने वाढणार आहे, रोलिंग होणार आहे. पर्यटक आला का डिझेल पेट्रोल पंपापासून तर हॉटेलपासून तर लोकांचे जेवढे छोटे मोठे धंदे आहेत, शेतकऱ्यांचे उत्पन्न आहे, मग केळी असेल, द्राक्ष असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, भाजी असेल, फळं असेल, फुलं असेल, ही सगळी लोकं इथं परचुटनमध्ये या किरकोळमध्ये जो मुंबईच्या फुटपाथला विकला जातो ज्या महाग भावात, त्या महाग भावातला इथला पैसा प्रत्येक येणारा ग्राहक जसं महाबळेश्वरला स्ट्रॉबेरीचा पैसा देऊन जातो, जसं आपण पाहिलं की महाबळेश्वरला तिथलं गाजर प्रसिद्ध आहे त्याचा पैसा देऊन जातो, त्याप्रमाणे इथं सगळा पर्यटन मालाचा पैसा देऊन जाईल. त्यामुळे पर्यटक वाढीसाठी या ठिकाणी बिबट सफारी हे आपलं ध्येय आहे आणि ते आता लवकर पूर्ण करू. मधल्या 5 वर्षाचा गॅप पडल्यामुळं बिबट सफारी थोडीशी मागं गेली, पण तेवढं ताकदीने आता ते येईल आणि ती लवकरच पूर्ण होईल.
पर्यटन आपलं हृदय आहे, कारण त्यासाठी आपण अविरत प्रयत्न केलेले आहेत. आपण दाऱ्याघाटाचा प्रश्न बऱ्याच वेळा मांडताय, परंतु जुन्नर तालुक्यातील अनेक पर्यटन संस्था आहे की त्यांचं म्हणणं आहे की दाऱ्याघाट हा होऊ नये, पर्यटनासाठी पर्यटकांसाठी जी शांतता आहे त्याच्यामध्ये बाधा येऊ शकते. काही पर्यटन संस्थांशी, पर्यटनामध्ये काम करणाऱ्या लोकांशी आपण यावर चर्चा करणार आहात का?
नाही, माझं असं म्हणणं आहे, पर्यटन म्हणजे लोकांनी येणं आहे. आता तो काय कुठला किल्ला नाही, तो जो आहे तो संपूर्ण उतार आहे. त्या पृष्ठभागावर वर गेलं आपण की त्याच्या डायरेक्ट खाली डायरेक्ट दरीच आहे. मग ते कुठं फोडायचे, तिला डेव्हलप करायचे नाही, लोकांना आपल्याकडून आणायचं आहे. ना निसर्गाला धोका आहे, ना तिला कुठल्या आपल्याला वेगळी डेव्हलपमेंट करायची आहे. फक्त सुलभ मुंबईतला माणूस हा आपल्याकडं, मुंबई ही म्हणजे किती आहे, आज मुंबईची सगळ्यात मोठी लोकसंख्या आहे आणि तिथला पर्यटक दर शनिवार रविवार विचार करतो मी महाबळेश्वरला जाऊ का माथेरानला जाऊ, मग त्यांना माथेरान लांब आहे.
त्यांना महाबळेश्वर लांब आहे त्यांना, आणि माथेरानला ते अतिशय माथेरानचा स्वरूप छोटा असल्यामुळं त्यांना माथेरान आता तिथले लोक तिकडे जायचे आता कंटाळा करायला लागले किंवा लोणावळ्यामध्ये आता सगळं शहरीकरण झालेलं आहे. त्यामुळं आता सगळे लोक जे आहेत हे सगळे आता जुन्नरची वाट पाहत आहेत. आणि जुन्नर माझ्या दृष्टीने स्वयंपूर्ण व्हायचा असेल आणि जुन्नरला आपल्याला दुसरं काय, आपल्याला आपण MIDC करत नाही आहे, आपल्याकडे GMRT आहे. त्यामुळं आपल्याला निसर्गाने आपल्याला एवढं वरदान दिलं आहे आणि आपल्याला 5 धरणाचा तालुका, विशेष म्हणजे हा पर्यटन तालुका एकमेव महाराष्ट्र राज्यात मंजूर करून आणला आहे. मग अशा वेळेला पर्यटन वाढीसाठी आपल्याला आम्ही स्काय वॉकची मागणी केली, ती पूर्ण झाली, स्काय वॉकचं काम चालू होतं आहे. त्यानंतर आपल्याला माळशेज घाटामध्ये बोगद्याचं काम आता चालू होईल, त्याला मंजुरी या सगळ्या नवीन गोष्टी आहेत आपल्यासाठी. त्याच्यानंतर आता हा जो मार्ग आहे हा राजमार्ग आहे आपला, हा शिवकालीन मार्ग आहे. तसा पाहायला गेलं तर आपण दाऱ्या घाटाला आपण जास्तीत जास्त जेवढं आपण लवकर मुंबईच्या जवळ नेऊ तेवढं आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये बदल घडणार आहे. सगळ्यात जास्त मला बदल कोणाचा हवा आहे तुम्हाला मी सांगतो, आजही आदिवासी भाग आणि पूर्व भाग मला झोप येत नाही अक्षरशः. या दोघांमधला मला ही दरी मिटवायची.
दाऱ्याघाटाचं फोडण्यापेक्षा आपण रिंग रोडची संकल्पना का म्हणत नाही?
कशाची?
रिंग रोडची संकल्पना पारगावपासनं आपण निघालो खंडाच्या वाडीतनं नाणेघाटामध्ये, नाणेघाटातनं दाऱ्याघाट, दाऱ्याघाटावरून आपण आंबे हातवीज, आंबे हातवीजवरून हिवरे पठारावरून खाली निघालो तर सर्व पर्यटन स्थळं जोडली जातात.
कुठला रिंग रोड?
हा अत्यंत स्तुत्य विषय असेल ना.
नाही, पर्यटन स्थळ जोडणं हा पार्ट वेगळा, लोक कशी आणणार?
त्या भागातनंच लोक येऊ शकतात ना सगळीकडनं, रिंग रोडमधनं चार ह्याच रूटनं माळशेजमधनंच.
कुठल्या मार्गावर येणार? मुंबईचे लोक कुठून येणार? मार्ग सांगा. माळशेज बंद पडतो ना 3-3 वर्ष, 3-3 4-4 महिने, आणि 55 किलोमीटरचं अंतर कमी होतं ना. 55 किलोमीटर म्हणजे छोटी गोष्ट आहे का? आणि इथून आमचा शेतमाल, इथून आंबा लवकर जाईल, आमचं दूध लवकर जाईल, आमच्या भाज्या लवकर जाईल. आणि आमचा आदिवासी भाग किती वर्ष ठेवणार वंचित? आमची दुर्गादेवी लोक आली पाहिजे, आमच्या वर्सोबाच्या लोक आले पाहिजे, आमच्या कोकणेश्वरा लोक आले पाहिजे. होऊ द्या ना सगळ्यांना समान विकास होऊ द्या ना सगळ्या तालुक्याचा. एक भाग बघावा तर त्याची आर्थिक बाजू कमकुवत लोकांनी ते बघायला जायचं का? मला नाही वाटत. मला असं वाटतं स्वयंपूर्ण आमचा आदिवासी भाग बघायला यायला पाहिजे. आमचं कल्चरला धक्का नाही लागणार, आमचं कल्चर साबित राहणार. फक्त आमच्या कल्चरला यायचा मार्ग आम्हाला अतिशय शीघ्रगतीने बनवायचा आहे. डेव्हलपमेंटशिवाय पर्याय नाही. आणि आम्हाला कुठं काही वेगळं बांधायचं आहे? आम्हाला वरती एकही नवीन वास्तू बांधायची नाही, आम्हाला जुनंच सांभाळायचं आहे. आमचं एकही नवीन प्रोजेक्ट वरती आणायचा नाही. फक्त येण्यासाठी मात्र तिकडून लोक आले ना, अहो साधी दुसरी भुईमुगाच्या शेंगा ओल्या आणि भाजलेल्या जरी ठेवल्या ना तर माझा आदिवासी भागातला एक माझी महिला किंवा एक पुरुष 1000 रुपये रोज घेऊन जाईल कॅश, 1000 रुपीज सगळ्या शेंगा विकून.
मी तुम्हाला खात्रीने सांगतो, त्या मरमर मारतात बिचाऱ्या, त्यांचे पोट आणि पाठ एक झाली आहे. आयुष्यभर त्यांच्या नशिबामध्ये एवढी मोठी ते काळजीने त्यांचा संसार चालला आहे. आयुष्यात त्यांच्या काही नाही. एका एका महिलेला मी त्याच त्याच साडीवर वर्ष वर्ष पाहतोय. मला बदललं पाहिजे. मी क्रांतिकारक व्यवस्थेचा मानकरी आहे आणि मला असं वाटतं की आम्हाला निसर्गाला हात लावायचा नाही, पण निसर्गाला मात्र आम्हाला जनतेच्या जवळ न्यायचं आहे. स्वित्झर्लंड एवढं मोठं आहे, निसर्गाला हात नाही लावला त्यांनी. काश्मीर एवढं मोठं आहे, त्यांनी निसर्ग हात नाही लावला कोणी. आमचं म्हणणं आहे, आम्ही निसर्गाला कोणी हात लावून देणार नाही, पण आमच्या निसर्गाकडे येण्यासाठी आम्ही वाट खुली करून देऊ आणि ते आम्हाला हवे आहे.